नमस्कार. लाडकी बहीण योजनाबद्दल आज अत्यंत आनंदाची बातमी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्व लाडक्या बहिणींसाठी आज अतिशय आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे आणि गुड न्यूज आहे. तर त्यापूर्वी आपण सर्व महत्त्वाचे अपडेट या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सर्व बहिणी आणि सर्व भाऊंना माझा नमस्कार आहे. आपण व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला अत्यंत महत्त्वाचे अपडेट सांगायचे आहे की सर्व बहिणींनी, सर्व महिलांनी घाबरून जाऊ नका, कारण की आपण अत्यंत महत्त्वाचे अपडेट या व्हिडिओमध्ये समजणार आहोत, जाणून घेणार आहोत, माहिती करून घेणार आहोत. तर लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे की तुम्ही जे काही सोशल मीडियावर अफवा सुरू आहेत त्यांना बळी पडू नका आणि जे सत्य आहे ते समजण्याचा प्रयत्न करा, सत्य जाणून घेण्याचा प्रयत्न करा. तर सर्व भाऊ बहिणींना विनंती आहे, नमस्कार आहे की जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सगळ्यात आधी सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा आणि ऑलवर तुम्ही टच करा, म्हणजे तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स नेहमी मिळत राहतील आणि तुमच्या मोबाईलमध्ये नोटिफिकेशन येणार. जर सरकारने लाडकी बहीण योजनेमध्ये जर काही बदल केला तर तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन मिळणार आणि तुमच्यापर्यंत लाडकी बहीण योजनेबद्दल बदल झालेले ते तुमच्यापर्यंत पोच पोचत राहणार. तर बघा, ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेची अत्यंत आवश्यकता आहे, ज्या महिलांना अत्यंत गरज आहे आणि ज्या महिलांचे अर्ज हे बरोबर आहेत, ज्या महिला पात्र आहेत, ज्या महिलांचे अर्ज अगदी बरोबर आहेत, म्हणजे काय, तर तुम्ही म्हणाल की म्हणजे काय, आम्ही पण तर आम्ही पण तर आमचे अर्ज बरोबर भरलेले आहोत. हो, बरोबर आहे, तुम्ही सुद्धा तुमचे अर्ज बरोबर भरलेले आहेत, हे सगळं शंभर टक्के खरं आहे. परंतु जे सरकारने नियम घातले होते की अडी वार्षिक उत्पन्न ज्यांचे अडीच लाखांपेक्षा कमी आहे अशा बहिणी पात्र आहेत, ज्यांच्याकडे फोर व्हीलर म्हणजे कार नाही अशा बहिणी पात्र आहेत, ज्यांना म्हणजे ज्यांच्या फॅमिलीमध्ये सरकारी कोणी काम करत नाही, म्हणजे सरकारी खात्यामध्ये कोणी काम करत नाही अशा बहिणी पात्र आहेत. आणि ज्या बहिणींच्या म्हणजे ज्या महिलाने अर्ज केलेला आहे त्या महिलेचा पती टॅक्स भरत नाही म्हणजे करदाता नाही अशा महिला पात्र आहेत. आणखीन ज्या कुटुंबामध्ये दोनच महिला पात्र आहेत अर्ज करण्यासाठी, लाडकी बहीण योजनेचा अर्ज करण्यासाठी फक्त दोनच महिला पात्र आहेत, तरीसुद्धा त्या फॅमिलीमधील समजा दोनपेक्षा जास्त महिलांसाठी जर तुम्ही अर्ज केलेला आहे आणि त्यांचे सगळ्यांचे अर्ज मंजूर झालेले आहेत आणि तुम्ही सगळ्यांना पैसे येत असतील, याआधी तुम्हाला हप्ते आलेले असतील, तर अशा बह महि बहिणा म्हणजे अशा महिला, अशा बहिणी, अशा ज्या ज्यांनी अर्ज केलेला आहेत अशा सर्व महिला आता अपात्र ठरतील यापुढे.
आणखीन महत्त्वाचे अपडेट काय की ज्यांचे वय ज्यांचे वय फक्त एकवीस ते पासष्ट वय वयोगटातील महिलाच पात्र होत्या, तर असे काही अर्ज आहेत सरकारपर्यंत पोहोचलेले की ते अर्ज खोटे आहेत. म्हणजे त्या महिला पासष्टपेक्षा जास्त त्यांचं वयोगट असताना सुद्धा जर खोटे कागदपत्र लावून तुम्ही जर अर्ज केला असेल आणि तुमचा अर्ज जर मंजूर झालेला असेल तर अशा महिला आता अपात्र असणार आहेत. म्हणजे बघा, ज्या महिला आता अडीच कोटी महिलांच्या खात्यामध्ये हे सन्मान निधी हा याआधी आलेला आहे, साडेसात हजार रुपये आलेले आहेत, काही महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये आलेले आहेत, काही महिलांना संपूर्ण म्हणजे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे पाच महिन्याचे साडेसात हजार रुपये आलेले आहेत आणि काही महिल महिलांना साडेचार हजार रुपये आले, म्हणजे त्यांनी उशिरा फॉर्म भरला असेल म्हणून त्यांच्या खात्यामध्ये साडेचार हजार रुपये आलेले आहेत. आणि ज्या महिलांनी त्या त्याहून असे आधी म्हणजे त्याहून उशिरा फॉर्म भरला असेल तर त्यांना फक्त दोनच महिन्याचे तीन हजार रुपये आलेले आहेत. म्हणजे ज्याप्रमाणे ज्यांनी जुलैमध्ये फॉर्म भरला त्यांना संपूर्ण पाचही महिन्याचे साडेसात हजार रुपये आलेले आहेत. ज्यांनी जुलै आणि ऑगस्ट गेल्यानंतर म्हणजे दोन महिन्याचे हप्ते म्हणजे त्यांचे मिस झालेले आहे, म्हणजे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर म्हणजे सप्टेंबरमध्ये ज्यांनी फॉर्म भरला अशा महिलांना दोन महिन्याचेच म्हणजे तीन हजार रुपये कट करून साडेसात हजारमधून तीन हजार गेले, किती रा किती झाले, तीन हजार नंतर साडेचार हजार, बरोबर. तर असे ज्याप्रमाणे तुम्ही जेव्हा फॉर्म भरलेला आहे त्याप्रमाणे तुम्हाला पैसे आलेले आहेत, तुमचे अर्ज मंजूर झालेले आहेत. परंतु पंधरा ऑक्टोबरपर्यंत ही मुदत वाढवली गेली होती. जसं की बघा, आधी फक्त जुलै आणि ऑगस्टपर्यंतच ही मर्यादा होती, पण नंतर ही मुदत वाढवली गेली, मग सप्टेंबरमध्ये पण मुदत वाढवली, पुन्हा ऑक्टोबरमध्ये वाढवली आणि पंधरा ऑक्टोबरपर्यंत या अर्ज करण्याची शेवटची तारीख होती. त्यामुळे जे शेवटी शेवटी जे अर्ज भरलेले आहेत अशा महिलांचीच फक्त त्या अर्जांचीच अशी छाननी होणार आहे. असे अत्यंत महत्त्वाचे अपडेट आज माझ्या हाती लागलेले आहे. प्रसार माध्यमातून हे अपडेट आपल्याला कळालेले आहेत. तर महिलांना सगळ्यांना विनंती आहे, काळजी करू नका. अतिशय महत्त्वाचे अपडेट आपण यापुढेही या व्हिडिओमध्येही पुढे बघणार आहोत. तर तुम्ही अतिशय आनंदी व्हा, खुश व्हा, म्हणजे तुमच्या डोक्यावरचं टेन्शन गेलं की बघा, जर तुम्ही संपूर्ण माहिती जर खरी भरली असेल तर तुम्हाला शंभर टक्के तुमचे अर्ज मंजूर होणार आणि तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार. आणि आता यापुढे हे एकवीसशे रुपयाप्रमाणेच तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये हप्ता येणार आहे. तर ही सुद्धा तुमच्यासाठी गुड न्यूजच आहे ना, कारण की भरपूर ठिकाणी अफवा पसरवल्या जात आहेत की पंधराशे रुपयेच येणार आहेत, एकवीसशे नाही. तर नाही, सरकारने तुम्हाला शब्द दिला होता ना की बघा आचारसंहिता लागली तेव्हा सांगितलं होतं, आता जसेही इलेक्शन संपेल, मतदान संपेल, तसेही तुमच्या खात्यामध्ये आम्ही लगेचच तुमच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपयेप्रमाणे आम्ही हप्ता जमा करणार आहोत. तर तुम्ही काळजी करू नका, तुमच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपयेप्रमाणेच हप्ते जमा होणार आहेत. तर सर्व महिलांना ही अतिशय आनंदाची बातमी आहे. तर बघा, आणि आणखीन महत्त्वाचं काय आहे ते तर आपण बघणारच आहोत. तत्पूर्वी मी तुम्हाला आणखी एक महत्त्वाचे सांगते, अपडेट सांगत आहे की सरकारने आता म्हणजे तुमच्यासाठी म्हणजे आपल्या सर्व लाडक्या बहिणींसाठी सरकारने शेहेचाळीस शेहेचाळीस हजार कोटी हा जो निधी आहे तो सरकारने आधीच बाजूला काढून ठेवलेला आहे. त्याच्यामुळे कसं आहे ना, व्हिडिओ बनवण्यासाठी काही लोक माहिती सांगतात, परंतु सरकारने हा जो विधी आहे निधी आहे तो हा तुमच्यासाठी आधीच बाजूला काढून ठेवलेला होता. लाडकी बहिणींनी जर एवढा सपोर्ट केलेला आहे, लाडकी बहीण योजना ही जी योजना आहे ही योजना आता ही गेम चेंजर ठरल्यामुळे सरकार तर तेवढं करणारच ना बहिणींसाठी, महिलांसाठी, म्हणून सरकारने शेहेचाळीस हजार कोटी रुपये हे हा जो निधी आहे हा सरकारने आधीच तुमच्यासाठी बाजूला म्हणजे लाडक्या बहिणींसाठी बाजूला काढून ठेवलेला आहे. तो सेफ आहे. फक्त काही म्हणजे डॉक्युमेंटरी जी प्रोसेस असते ती प्रोसेस पूर्ण करावी लागते. जे काही टेक्निकली गोष्टी असतात त्या गोष्टी त्यांना पूर्ण कराव्या लागतात. त्या सर्व म्हणजे आता जे नवीन आलेले अर्ज आहेत ना, म्हणजे जे नंतर जे अर्ज भरलेले आहेत की अशा बहिणींना आतापर्यंत अर्ज केलेला आहेत पण त्यांच्या खात्यामध्ये एक रुपयाही आला नाहीत आणि अशा बहिणींनी उशिरा अर्ज केलेले आहेत, असेच अर्जांची फक्त छाननी होणार आहे. ही आहे गुड न्यूज, ही आहे महत्त्वाची माहिती, ही आहे खरी अपडेट. तर हे तुम्ही जाणून घ्या. महिला व बाल विकास मंत्री ज्या होत्या आधी, आता आदितीताई तटकरे ह्या आता पण आहे प राजकारणात, परंतु त्यांची आता प मंत्रिपद त्यांचं कोणतं आहे हे आपल्याला माहीत नाही. पण आता आदितीताई तटकरे यांनी यांचं हे वक्तव्य आहे की आम्ही स्क्रुटिनी करणार आहोत, आम्ही अर्जांची छाननी करणार आहोत, पण कोणत्या अर्जांची कोणत्या अर्जांची छाननी होणार आहे आणि कोणत्या अर्जांची स्क्रुटिनी होणार आहे हे अत्यंत महत्त्वाचे अपडेट तुम्ही आधी समजून घ्या, जाणून घ्या. कारण की हे कालच हे आदितीताई तटकरे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलेलं आहे, न्यूज चॅनलशी बोलताना सांगितलेलं आहे की आम्ही अर्जांची छाननी करणार आहोत, स्क्रुटिनी करणार आहोत, पण कोणत्या अर्जांची, जे दोन कोटी अड म्हणजे जवळजवळ अडीच कोटी महिलांच्या खात्यामध्ये जे पैसे आलेले आहेत त्या अर्जांची पुन्हा छाननी होणार नाही. जे नव्याने अर्ज आलेले आहेत की ज्या बहिणींच्या खात्यामध्ये आतापर्यंत एक रुपयाही आलेला नाही, फक्त अशाच अर्जांची स्क्रुटिनी होणार, छाननी होणार. कारण की याआधी जे फसवेगिरी झालेली आहे लाडकी बहीण योजनामध्ये, बरेच लोकांनी चुकीचे अर्ज म्हणजे खोटे मा माहिती दिली, खोटी अर्ज केले, खोटे आधार कार्ड लावले. एका व्यक्तीने चाळीस चाळीस अर्ज केलेले आहेत आणि त्यांना पैसे आलेले आहेत. ॲक्च्युली त्यांच्यावर कारवाई झालेली आहे, जे कोणी होते त्यांच्यावर कारवाई झालेली आहे, म्हणूनच सरकारने हा निर्णय घेतला. आणि आता जे पंधरा ऑक्टोबरला किंवा सप्टेंबरच्या एंडमध्ये जे अर्ज आलेले होते, नव्याने जे अर्ज भरलेले आहेत त्याच अर्जांची स्क्रुटिनी होणार आहे, त्याच अर्जांची छाननी होणार आहे आणि त्याच अर्जांची ई के वाय सी कंप्लीट आहे का हे चेक होणार आहे. आणि अशाच बहिणींचे सर्व तुमचं जर म्हणजे जे शेवटी शेवटी जे तुम्ही भरलेले आहेत ना अर्ज, तुमच्या खात्यामध्ये आतापर्यंत एक रुपया पण आलेला नाही ना, मग असे तुम्ही जर खरोखर तुमची माहिती भरलेली आहे, तुमचे जर अर्ज बरोबर आहे, तुम्ही जर ई के वाय सी पूर्ण केलेले आहे आणि तुमचं माहिती म्हणजे तुमचा आधार बरोबर आहे, तुमची सही बरोबर आहे, तुमचे बँक खाते जर बरोबर आहे, तुमचं बँक खातं जर आधार आणि बँक खातं जर तुमचं लिंक आहे, तुमचं डी बी टी जर ऑन आहे, तर शंभर टक्के तुमचा अर्ज हा मंजूर होणार आहे आणि तुम्हाला शंभर टक्के तुमच्या खात्यामध्ये आता जो एकवीसशे रुपयाचा हप्ता आहे, डिसेंबरचा हप्ता, तो तुमच्या खात्यामध्ये नक्की जमा होणार आहे. तर काळजी करू नका सर्व बहिणींना, हे मी अत्यंत आनंदाचे आणि खरी माहिती मी तुम्हाला आता दिलेली आहे, खरे अपडेट दिलेले आहे, जे की तुम्हाला हे अपडेट आतापर्यंत कोणीही दिलेले नाही. म्हणून तुम्ही सर्व बहिणी आता खुश व्हा, आनंदी व्हा, कारण की आतापर्यंत ज्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत त्या बहिणींना शंभर टक्के यापुढे पैसे येणार आहेत. एकवीसशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. ज्या बहिणींना पैसे आलेले आहेत त्या बहिणींचे अर्ज आता छाननी होणार नाही, स्क्रुटिनी होणार नाही, त्या बहिणींच्या अर्जांची आता ई के वाय सी ही चेक होणार नाही. तर आहे की नाही गुड न्यूज, आहे की नाही खुशखबर? तर आता ह्या गोष्टीवर सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त बहिणींनी कमेंट करा, म्हणजे सरकारपर्यंत हा डेटा पोहोचणार आहेत. आणि सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा. म्हणजे स जास्तीत जास्त तुम्ही जर कमेंट केली, व्हिडिओला लाईक केलं आणि चॅनलला सबस्क्राईब केलं तर ही माहिती संपूर्ण तुम्हाला अशीच खरी माहिती मिळत राहील आणि ही सर्व माहिती सरकारपर्यंत पोहोचत राहील आणि लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपये येतील. लाडक्या बहिणीची लवकरात लवकर प्रोसेस होईल अर्जांची आणि लवकरात लवकर तुमच्या खात्यात पैसे येतील.